अरे बाला, अरे बाला, काय झाला? कसला विचार करतोय? काय रागवलास काय? भांडण बिंडण झाला तुझा कोणाशी? काय झाला काय? हा?
अरे बाला, काय झालं माहिती आहे, ही आजची पिढी आहे ना, ती जुन्या लोकांना गावंढळ, बावळट, अशिक्षित म्हणतात. म्हणजे आपले आई वडील, आजोबा पणजोबा, आपण आपल्याला ते गावंढळ, मूर्ख समजतात, अनपढ समजतात. असे ते आम्ही स्मार्टफोन चालवणारे, स्मार्ट TV बघणारे, आम्ही स्मार्ट. म्हणजे बघा, हे वडाला पाणी घालायचं, तुळशीला पाणी घालायचं, पाणी वाचवा, एक थेंब पाणी पडलं तरी पाप लागेल, अमुक झालं की तमुक होईल, तमुक झालं की अमुक होईल, अशी बोलणारी ही पिढी कुठली? तर जुनी पिढी. तर या जुनी पिढीला ते काय समजतात? गावंढळ, अशिक्षित. काय तुला काय वाटते, ते बरोबर बोलतायत काय? त्यांचं म्हणणं बरोबर आहे काय? तुला काय वाटते मला?
अच्छा अच्छा, असं म्हणतोयस? हां, बरोबर आहे ना. अरे जुने पुराणे लोक, जुने पुराणे लोक, त्या जुन्या पुराणे लोकांनी, अशिक्षित लोकांनी, काय म्हणतात त्याला, अनपढ लोकांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या आपल्याला, सांगायचे ते. ते काय सांगायचे? तर पाण्याचा एक थेंब वाया घालू नका, देव कोपेल, देव रागवेल. त्या नालीमध्ये पाणी वाहून जाऊ देऊ नका, देव रागवेल, देव कोपेल. ते सांगत होते, समजवत होते. तुळस लावा, तुळशीचं वृंदावन घरासमोर ठेवा आणि त्या वृंदावनाच्या भोवती काय करा, प्रदक्षिणा घाला, तुळशीला पाणी घाला. अनपढ आहेत ना ते, अशिक्षित आहेत. वडा पिंपळाला पाणी घाला, वडा पिंपळाला प्रदक्षिणा घाला, वडा पिंपळाच्या इथे दिवा लावा. अशिक्षित होते ते लोक, काय सांगणार, देवाची भीती दाखवत होते ते. झाडं तोडू नका, सुकी लाकडं तेवढी गोळा करा. हे जंगल, ही सृष्टी आपला परमेश्वर आहे. मग त्या जंगलामधील एखादं ठिकाण, त्याला डुंगोबा, त्याला ब्राह्मण देव अशी त्यांची ओळख करून दिली होती. का? तर त्या जंगलाचं संवर्धन व्हावं, त्या जागेचं संवर्धन, त्या झाडा झुडपांचं संवर्धन व्हावं, संरक्षण व्हावं.
म्हणजे तो राखणदार आहे. तर तो डुंगोबा असो किंवा ब्राह्मण देव असो किंवा आणखीन कुठलं वेताळ असो, जी काय नावं दिली होती, हे सांकेतिक स्वरूप होतं. पण तो आपला राखणदार आहे. राखणदार कोण आहे तर ही सृष्टी आहे. ते सांगत होते, अनपढ होते ना ते, महामूर्ख अशिक्षित होते. ही बहिणाबाई चौधरी अनपढ अशिक्षित, काय बोलणार, जुनी लोकं ना. त्या बहिणाबाई चौधरींनी कविता लिहून ठेवल्या, ते खरडून ठेवलं अशिक्षित बाईने, सांगून गेल्या त्या. मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकल हाकल पिरी एक पिकावर. अरे काय मन कुठे काय जाते काय पिकावर जाते काय? मन चंचल चंचल होतं, भुईवर गेलं गेलं आभाळात. मन कधी आभाळात गेलं? काय ती बाई आहे, काय बोलते, अनपढ अशिक्षित. आणि काय तिच्या त्या कवितांवरती PhD करतायत. सुशिक्षित, 4 बुकं शिकलेली, सर्टिफिकेट घेऊन मिरवणारे, आम्ही पदविका ग्रहण केले, पदविका मिळवली आहे, असे सुशिक्षित या अनपढबाईच्या कवितांवरती PhD करते. काय ते अनपढबाई, काय सांगावं. त्या प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे, अशी ती पिढी, जुनी पिढी, अशिक्षित पिढी, गावंढळ पिढी सांगायची. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. हे जंगल तोडू नका, या सृष्टीचं संवर्धन करा. अनपढ व्यक्ती, गावंढळ, काय सांगायचं. आई वडिलांच्या पाया पडा, का सांगत होते? गावंढळ व्यक्ती आहे, अनपढ व्यक्ती आहेत, काय सांगणार. सूर्याला अर्घ द्या, पाणी द्या. काय त्याच्यामागे शास्त्र थोडीच होतं, विज्ञान थोडीच होतं, अनपढपण आहे. सूर्याला पाणी कुठे, एवढा करोडो किलोमीटर लांब सूर्य, त्याला इथून पाणी कुठे देणार, कुठे पोचणार ते पाणी, म्हणजे विचार करा ना. अमावस्या पौर्णिमेला नवीन काम करायला जाऊ नका, नवीन काम हातात घेऊ नका, तर काहीतरी गडबड होईल. काय अनपढ ना, कारण अमावस्या पौर्णिमेला काय घडते हे त्यांना थोडीच माहीत होते, अनपढ होते ते, अशिक्षित होते. पण चंद्र हा मनाचा कारक आहे, बरोबर ना? काय अरे बाला, चंद्र हा मनाचा कारक आहे. मग अमावस्या पौर्णिमेला काय घडते त्यांना विज्ञान थोडीच माहीत होतं, त्यांना शास्त्र थोडीच माहीत होतं, काहीतरी बरळायचं म्हणून बरळत होते. अमावस्या पौर्णिमेला कोणी काम केल्यानंतर काय नुकसान होईल का? काय बोलणार आता. त्या वडा पिंपळाला वटपौर्णिमेला बायांनी धागा बांधला म्हणजे त्यांचं कुटुंब अगदी घट्ट राहील, एकत्र राहील. काय खुळचट भावना आहे, काय मूर्खपणाचा हा विषय आहे.
त्या देवाचं भजन पूजन करणं, आरती करणं, कीर्तन करणं, काय खुळचट भावना आहे. त्याच्यामागे थोडी विज्ञान आहे, काय शास्त्र आहे का? आपले म्हणतात पूर्वज म्हणायचे शास्त्र आहे, शास्त्र आहे, याच्यामागे शास्त्र आहे. कसलं कर्माचं डोंबल्याचं शास्त्र आहे त्यांना काय माहिती. आता जुने पूर्ण पुराणे लोक, माझी आजीसुद्धा म्हणायची, अरे दिवे लागायची वेळ आली, आता जेवून घ्या, सूर्यास्ताला चाललाय, जेवून घ्या, शास्त्र आहे ते. डोंबलाचं तिला माहिती होतं सूर्य उगवणार आणि मावळणार, आणि काय घाई एवढी सूर्यास्ताच्या अगोदर जेवून घ्या म्हणून, सूर्य मावळाच्या अगोदर, शास्त्र थोडीच आहे. आता आता सांगायला लागलीत लोक, ते शास्त्र आहे, ते विज्ञान आहे. म्हणजे बघा, मग त्या मडक्यामध्ये, मातीच्या मडक्यामध्ये जेवण बनवा, पितळेच्या भांड्यामध्ये जेवण बनवा, शास्त्र आहे असे म्हणायचे जुनी लोक. हे ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका, ही भांडी वापरा, लोखंडाची भांडी वापरा. मूर्ख आहेत ती लोकं, बावळट आहेत ती लोकं. काय सांगायचं आता, जुनी बावळट, अशिक्षित, अज्ञानी ही जी लोकं आहेत, काय काय सांगत होते, काय काय बोलत होते, काय सांगत होते. म्हणजे अक्षरशः ते ह्या पिढीची, पुढच्या पिढीची दिशाभूल करत होते. म्हणजे बघा काय, तर आपण सन्मान ठेवला पाहिजे, नम्र राहायला पाहिजे, विचारपूर्वक बोलायला पाहिजे, शब्द वापरताना मोलून तोलून वापरायला पाहिजे. अरे काय, आपला गुणधर्म बदलायचा नाही, आपला मनुष्य गुण धर्म आहे, मनुष्य प्राणी आहोत आपण, आणि मनुष्य प्राण्यांनी कसं वागायला पाहिजे, काय करायला पाहिजे,
हा बाला, कल्ला कल्ला, आलं लक्षात माझ्या.
हां, सृष्टीचं संवर्धन करायला पाहिजे, सृष्टीचं संरक्षण करायला पाहिजे. काय ते अनपढ गवार मूर्ख लोक काय सांगत होते, कसलं शास्त्र सांगत होते, कसलं विज्ञान सांगत होते. घर साफसफाई ठेवलं पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, घराच्या परिसराची स्वच्छता ठेवली पाहिजे, कुठेही थुंकायचं नाही, कुठेही कचरा करायचा नाही. काय ते अशिक्षित, हां, काय अनपढ. शिका, सवरा, अभ्यास करा, ज्ञान मिळवा, ज्ञान प्राप्त करा, त्या निसर्गाशी नाळ घट्ट ठेवा. काय निसर्गाची नाळ ठेवून, कसली नाळ, कुठे बघितली आम्ही नाळ? जन्माला आलो तेवढ्या आईशी नाळ जोडली होती, आता निसर्गाची नाळ कुठून जोडली आम्ही? काय बावळट ती. ह्या सृष्टीची नाळ तोडू नका, घट्ट ठेवा. अरे कसली घट्ट ठेवणार, काय बावळट हे. जुने अशिक्षित काय बाला, सांगावं तेवढं कमी आहे. हे जुने अशिक्षित अनपढ गवार, काय बोलायचं. आणि आम्हाला शिकवायला आलेत, आम्हाला ज्ञान पाजळायला आलेत, आम्हाला अक्कल दाखवायला आलेत. अरे आम्ही तर नवयुगातील नवी पिढी आहोत. मोबाईल चालवतो असे असे, गुगल आंटी येऊन आम्हाला सांगते, या जगाची माहिती देते. पूर्वी त्या ऋषीमुनींनी खगोलशास्त्र ठेवलं होतं, ज्योतिषशास्त्र ठेवलं होतं, अनेक विज्ञानाचा शोध लावला होता. काय ते अनपढ मूर्ख ते ऋषीमुनी, कसले बावळट, काय ते काय सांगावं. ते श्रीकृष्ण गीता रहस्य सांगतायत. काय कसलं रहस्य? कर्माचं डोंबलाचं कसलं रहस्य? प्रभू रामचंद्रजी मर्यादा पुरुषोत्तम राम होते, कसलं डोंबल्याचं? ते दशावतार म्हणजे सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत. कसला सिद्धांत? कर्म. कोणी बघितले अवतार ते दशावतार? काय सांगतात ते आपले जुन्या आजोबा पणजोबा खापर पणजोबा काय सांगतात? आजी पणजी खापर पणजी काय सांगते ती? काय बोलावं? अशिक्षित गावंढळ आम्हाला शिकवत आहेत, आम्हाला अक्कल देत आहेत. काय शास्त्र आणि कसलं विज्ञान? आम्ही सायन्स शिकतो, आम्ही सायन्सचा अभ्यास करतो, आम्हाला सायन्सशी मतलब आहे, ना आम्हाला शास्त्राची ना विज्ञानाशी मतलब आहे. काय कळलं का? काय सांगायचं आता? हां, काय बोलायचं बाला? सांगावं तेवढं कमीच आहे, बोलावं तेवढं कमीच आहे. आमची पिढी काय सायन्स, आमच्या पिढीला सायन्स माहिती, आमची पिढी सायंटिस्ट आहे. म्हणजे विचार करा, काय वेळ आली, काय परिस्थिती आली, काय स्थिती आली, काय ठरवायचं आणि काय बोलायचं, बोलायचं का आणि करायचं काय, समजा मुसळ केरात. काय तुम्हाला काय कळलं का? तुम्हाला काय कळलं का? तुम्हाला काय कळलं? बालानो समजून घ्या, सर्वांनी समजून घ्या, कोणाला काय कळलं.